हॅलो, हा तसा आता संध्याकाळी येतो बर्थडेला. हा पप्पा म्हणे संध्याकाळी येऊ. हा येईल येईल. हा ठेवू का?
कोणाच फोन होता माऊली?
कृष्णाचा.
काय म्हणे?
आज मा बर्थडे आज या.
बड्डेला जायचंय का मग?
हम्म.
मामा, आम्ही काय आणलं ओळखा बरं.
हा. काय आणलंय?
ओळखा ना तुम्ही.
आता तुम्ही काय आणलंय आता मला काय माहिती.
ओळखा ओळखा पटकन, तू पण ओळखले. ओळखा ओळखा.
हा ॲम्ब्युलन्स.
ओळख माऊली.
हा, ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स नाही, दुसरी.
बरं मी काय आणतो, ऐका ना.
Fire kick fire kick
हा
आता तुम्ही काय आणलं मला माहित नाही, पण माऊलीच्या मित्राचा संध्याकाळी बड्डे, तर त्याची मम्मी गावात जायला गिफ्ट आणण्यासाठी.
हा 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 का?
हां, तर तुम्ही काय आणलं आता ते तुम्ही सांगा आता.
fire kick.
दोरी.
दोरी? कशाची दोरी?
हा, उड्या मारायला.
अरे बापरे, खोल ना
ठेवा. खोल का?
माऊली. तुला उड्या मारता येतात का दोर उड्या
मग
घरी आता
मारायच्या कुड्या?
ह्या पाच दोरी.
अरे ती तर लय मोठी, माऊलीला तर काही दोर उड्या नाही खेळता येणार.
आ- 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 आता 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 हे तरी.
थांब थांब हा. दाखव गं. बाबा, थांब, सरळ करू दे. ह्या बा मामा, आता मी कशा उड्या मार मार बघू.
मार बरं उड्या. इकडे ये, पडशील तिकडे. थांब माऊली, ती कशी उड्या मारते आधी बघून घे.
थांबा.
मार उड्या पटकन. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. ए तुझी मम्मी आली. ये काय आणलंय?
काय आणलं मामी?
अरे प- माऊली इकडं इकडं इकडं.
गाडी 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 अग्निशामकची गाडी.
कशाची गाडी?
त्याला गिफ्ट मध्ये.
हम्म.
हो बाबा, अग्निशामक. वाव मामा, ओ मामा, चला ना खोलून पाहू आपण.
<laughs> माऊली इकडे ना. हा खोलून पाहू.
चला ना पहिले.
माऊली फोडू नको बॉक्स, दोन मिनिटं थांब, आपण खोलून पाहू.
नाही,
परत पॅक करून ठेवावं लागेल ती गाडी.
याच्यात रिमोट बी आहे, रिमोट बी आहे.
तुझ्या मित्राला खूप आवडली गाडी माहिती का, गिफ्ट दिल्यावर एकदम खुश होऊन जाईल.
हा पप्पा, याच्यातून पाणी बी निघतो पप्पा.
हम्म, अग्निशामकची गाडी आहे. काय आहे हिला काय म्हणतात? Fire engine truck. एकच नंबर गाडी आहे.
हम्म.
त्याच्यावर काय काय दिले या बा. याच्यात ही गाडीच्या पाठीमागून सेल टाकायचे. हिला किती चाक आहे? सहा चाक आहे. याला रिमोट पण आहे.
एक दोन तीन चार
हा,
या बाई इथं रिमोट दिलेलं आहे.
शेल किती मस्त त्याच्यात.
सेल पाहा ना किती, एक दोन तीन चार, चार
चार
चार चार.
सेल बसतात. आणि काय आहे त्याला अजून ऑन ऑफचं बटन इथं खाली, इकडं रिमोट दिलंय.
हम्म.
त्या रिमोटमध्ये पण दोन सेल टाकावे लागतात. सहा सेल घेऊन येतो का माऊली?
कोणाचं का? हा सहा
सहा सेल घेऊन ये घरातून. हा सहा सेल आण. आपण आहे ना हळूच ही गाडी ना जरा बाहेर काढून चालून बघू. हा.
सहा का?
सहा सेल आण, सहा, सिक्स.
सहा ना आणतो
काढ बरं याचं चिकट टेप.
थोमस खाली बसून खा.
पप्पा.
किती?
पाच का?
सहा म्हणलं मी तुला, जमतंय का?
सहा.
हा हा, काढ आता इथून.
जरा सहाशे जरा सहाशे.
हे आणले का सहा?
खाली ठेव अशी खोलून.
बरोबर आहे का?
हा बरोबर आहे.
हे चार गाडीला जातील आणि हे दोन रिमोटला. हा थांब, ही गाडी
हम्म.
खुलते का नाही?
बाहेर काढू.
पप्पा, मी काढली.
हा.
पॅक बस कड माऊली.
तुम्ही काढा ना.
थांब एक मिनिट.
ऊ
माऊली, माऊली धर, काढ बरं. बस खाली, खाली बस.
कोणाला घेतलंय?
तुझ्या मित्राला गिफ्ट द्यायला आणली गाडी ना, मग ती फक्त आता आपण खोलून बघू कशी आहे.
काढा तुम्ही, काढा. थांब.
आवडली तर एक गाडी तुला घेऊन टाकू आपण.
ही आवडली मला, घ्या ना प्लीज.
हा बरं, पहिले तर आपण खोलून पाहू कशी काय आहे.
खालचा बॉक्स धरा आधी.
चांगली असेल तर घेऊ.
वडा मामा वरती तिला.
कशी बाहेर काढायची गाडी? अरे
ही थांबा थांबा.
ई, ई, ही काय डब्बी? पाण्याचा डब्बा.
ही पाण्याचा डब्बा.
थांब, हळूच हळूच माऊली थांब, खाली पडल तर तुटल बर का.
थांबा.
ओढ बाहेर. हा.
अशी ठेवा अशी.
हा, अशी ठेवा. या रिमोट नाही निघायचं कार माहिती का? ये पा, हे माग लागेल ना याच्या, हे लागेल ना पा. ओढून पा एकदा, ओढून पा.
अरे याला फिट आहे ना, ते काढावं लागेल आपल्याला.
कस का गाडी?
ही गाडी पण या बॉक्सला इथं खालून फिटिंग करेल. अरे हे असं गोल फिरवलं का निघत आहे. ए, शीतल तुला डोकं हाय बा, मला वाटलं बिन डोक्याचीच आहे का तू.
मामीला हाय डोकं.
हा ना, निघालं. हे बघा रिमोट निघालं.
रिमोट निघालं.
पप्पा, ते स्क्रू चावी घे बरं, हे खोलायला निघाल निघायचं नाही ते.
हम्म? अरे याला नट आहे, हा खोलावा लागेल आपल्याला.
स्क्रू ड्रायव्हर घ्या, स्क्रू ड्रायव्हर कुठे ठेवायले?
जाय घेऊन ये. तुला माहिती कुठे ठेवले स्क्रूड्रायव्हर?
नाही.
मीच आणतो थांब. धरी खोल बरं.
पप्पा पप्पा, तुम्हाला
येणे पाय बरं निघतं का? हम्म
हे छोटा स्क्रू.
एक सांगू का?
हा काय?
तुम्हाला एक सांगू, हे बी नाही निघायचं का माहिती का? याला बी आहे. या पा, मी मी खोललेली आहे.
हे पण खोलू आपण स्क्रू. हा खोल खोल
अरे इकडं बाजूला ना, इकडं
खोल, त्या बाजूला तिकडे. हा हा धर हा रिमोट.
खोलू.
हा खोल.
पप्पा खोललो.
हं दाखव. हम्म.
दोन शेत
हा याच्यामध्ये दोन सेल टाक आता.
दरीश नीट ठेवा.
द्या इकडं.
तुला माहिती ना आता कशी टाकायची ते?
हे हे आहे ना, चपटी बाजू इथं स्प्रिंगला लागली पाहिजे.
चपटी बाजू बरोबर.
ये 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 लागले नाही पाहिजे, मग चालूच होत नाही काही असं.
हम्म बरोबर बसले आता.
हम्म.
झाकण लावते व्यवस्थित लाव.
ओ शप.
अरे खाली आपटू नको, हे सेल नीट लाव.
हम्म.
तुमचं खोलतं का नाही अजून?
एक खोलला ना.
हम्म
पप्पा, हे ऑन करायचं बटन आहे बा, ऑन
हम्म ऑन. आता हे ऑफ.
बंद.
ही स्टिक लेफ्ट राईट फिरवण्यासाठी गाडी, आणि ही स्टिक मागे घ्या पुढे घ्या.
माऊली इकडंच फिरवायचं ना.
पप्पा, हे लय हलकं रिमोट आहे.
मग हलकंच असतंय ते, खूप हलकं आहे रिमोट.
पप्पा,
आणि हे जे बटन आहे ना माऊली, हे बघ, हे बटन दाबलं का साऊंड बरं का, साऊंडचं आहे हे एकूणचं बटन, लाईटीचं बटन आहे हे, आणि हे मधलं बटन कसलं आहे, पाणी मारायचं बटन.
यायला हम्म.
म्हणजे ही गाडीतून पाणी पण मारतं वाटतं बरं का माऊली.
पाणी पण नाही आता ते पाणी भरून नाही का?
पाहू ना आपण. थांब ना, नेमकी आता ती गाडी खोलली का मग समजन.
चालून बी पाहिजे.
चालूनच पाहिजे आपल्याला, म्हणून तर सेल टाकले याच्यात. त्या गाडीतही सेल टाकू आपण.
मामा खोली पा गाडी.
हं अरे वा वा, दाखव मला ती गाडी. माऊली का भारी दिसते रे ही गाडी.
पप्पा, मला बी आणशाल का ही?
आधी ही चालून तर बघू ना. हे बघ वर शिडी त्याला, अजून हे पाणी मारायचंय. वर लाईट पण आहे इथं.
हे सापडले त्याच्यात.
लाईट कुठे याची? लाईट वरचे ते नाही, वरचे वरचे लाल लाईट बघ ना.
लाईट ही काय लाईट लागत इथून. ठीक आहे,
हा पाणी मारायचं कुठे दाखव.
ही काय पाणी कुठं टाकायचं पण?
हा व्हेरी गुड. पाणी कुठे टाकायचं?
पाण्याला ते आले ना, ते काय ते आले काय हा ते बाई पुंगी
त्याच्यात पाणी टाकायचं का? बर.
आणि मग लावायचं कुठे?
हिला बघा किती चार माग चार चाक आणि पुढं दोन चाक, म्हणजे सहा चाकाची ही अग्निशामक दलाची गाडी आहे, fire engine ट्रक. तर चला आता आपण याच्या पाठीमागे
हे आलंय पाणी टाकायला.
शेल दाखवू.
सेल टाकू. माऊली भाऊ दरा ये एक खोला आता इथं, हे खोलावं लागेल पुन्हा हा नट.
पप्पा पप्पा कुठून नट.
हा सेल टाक आता याला.
<laughs> पप्पा याचं शेल आहे का?
दर हा
हे का हे चालू झालं म्हणजे शेल आहे.
याच्यात.
खोलायला लागल दाखव.
हा ये काय
तर आता आपण ह्या गाडीमध्ये ना सेल टाकले खाली. तर गाडी ऑन कर खालून.
ये बे ऑन करू का?
हा रिमोट पण ऑन कर. अरे हे सायरनचं बटन दाबलं तू.
बंद करा.
सायरन माऊली, सायरनचं बटन पुन्हा एकदा दाब.
हा झालं बंद.
कसं सायरन आहे याचा? सायरन सायरन इथे, हे इथं सायरन आहे. हे बघ, हे लाय लाल हे लाय लाईट लागतंय बघ माऊली. आणि सायरन बंद कर आता.
हे दोन
हे मधलं काय बटन आहे?
याच आहे ते. हे बंद
पाण्याचं आहे ना. आणि हे बटन हे बंद केलं सायरन. आता याच्यामधून हे कसलं आहे? लाईटचं. लाईट कोणते लागत आहे याच्यात? हां आता लाईट बंद झाली.
हे दोन
हे हे बटन दाबलं का ते लाईट चालू आता पाय, हा ना.
बंद. पप्पा चालून पाहिजे का आता? लय झालं.
हा चालून पाहिजे आता. थांब ना, पहिले ही शिडी ना मांडीव ठेवू ही गाडी.
चाल तू
आता ही शिडी ना माऊली किती वर जाती पाहू आपण.
लवकर.
पण ती खोलायची कशी? हा
हे नाही खोलायला लागत.
हे नाही
जाऊ द्या ना, जाऊ द्या,
जाऊ. हा ही शिडी कशी काढायची?
जाऊ द्या,
बरं जाऊ द्या. आणि हे इथून पाणी मारण्यासाठी बरं का हे.
हम्म.
जाऊ द्या, पाणी नका भरू.
चला आता आपण ही गाडी खाली ठेवू.
मी चालवी कोणीच ना चालवणार.
ठेव बरं. हा तूच चालव. ठेव बरं खाली.
करू का?
सरळ कर सरळ.
हा चालव. हो हो चालली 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 चालली. इकडे येऊ द्या माझ्याकडं, माझ्याकडे येऊ द्या.
ते सायरन
अटकली अटकली.
हा येऊ द्या.
सायरन
हो आली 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 सायरन.
अटकू राहिली यप्पा, अटकू राहिली ती.
हा
रोडवर घ्यावा लागला तुला.
आली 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 इकडे येऊ द्या, येऊ द्या गाडी इकडे. बरं आता गाडी कुठं चालली आपली? आग लागली, आग विझवायला निघाली बरं का आपली गाडी. बस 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 बस, येऊ द्या, जाऊ द्या मागे मागे जाऊ द्या. अडकली गाडी, जाऊ द्या तुमच्याकडं, जाऊ द्या जाऊ द्या. अरे खड्ड्यात जायची.
सोड ना.
भारी गाडी आहे ना. आता या बाई इथं ठेव तुम्ही. चालो
आता
चालो चालो चालो. हा चांगले जोरात पळते रे गाडी. ओहो
खुर्ची खुर्ची.
जाऊ द्या मागे.
पप्पा पाणी मारायचं कसं?
पाणी आता कसं मारायचं काय अंदाज नाही रे दादा. बंद कर बरं आता खालून गाडी बंद केली ना.
बंद केलं.
याच्यातून पाणी कसं मारायचं?
पाणी कुठून टाकायचं? पण हे पाणी मारायचंय.
हा तेच ना, पण मग पाणी कुठून मारायचं
पाणी कुठून मारायचं? पाणी कुठून टाकायचं? हे खोलून पा, याच्यात टाकायचं.
याच्यात?
ए, हा याच्यात याच्यात.
हा अरे हा बरोबर.
हा, मी बरोबर सांगितलं.
ते डबा आणि त्या डबा त्याला पुंगी पण आहे. त्या डब्याला असं टाकायला.
<laughs> हे खोललं पाय ना माऊलीने बरोबर.
आणि ते दोन्ही आणि ते डब्याचं ते पण. हा,
पप्पा हे दोन्ही आणायला लागल.
हा
थांब, मी पाणी
पाणी आण
पाणी
आणू का?
आण आण टिपातून पाणी घे.
हम्म, चला.
एवढं नको, गाडी खराब होईल. थोडंसं पाणी घे, एवढं भरून नको घेऊ.
बस
हा या इथं थांब, खाली बस.
हे टाकू का?
हा ते म्हणजे शिबलं पण दिलं का? अरे वा.
म्हणजे बाहेर पाणी पडणार नाही.
हम्म
पडला ना खराब होईल गाडी.
बरोबर. बस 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 तेवढंच टाक. बस बस बस. आता रिमोट कुठे आहे? रिमोट
तर मग तिकडे ठेवेल. तर
बरं दे इकडं. चल हळूच.
ए याचं कुठे आहे?
हाय हाय माझ्या हातात त्याचं झाकण.
द्या.
बसलं ना पाणी.
पप्पा
हा पाणी बसलं, याचं झाकण लावूये.
याच हे असं ना.
हा
पाणी पाव कसं पाणी असतं.
आता पाणी कसं उडतं आपण बघू. खालून चालू कर, ऑन कर.
अर्धा पाणी.
अरे पाणी उडालं. हे बघ पाणी उडायला लागलं. हे बघ पाणी उडतंय कसं.
मला नाही, मला नाही, मला नाही हो, नका ना मला मला बरं नाही.
हे बघ पाणी. हे बघ कसं उडतं पाणी.
आमच्या
थांब परत परत उडव उडव. ये बघ, ये बघ, उडव उडव पाणी, उडव उडव पाणी, उडव. माऊली मस्त आहे ना गाडी? ही बघ कशी लपली, ही कशी लपली पाहिजे खुर्चीच्या आड. उडव पाणी. संपलं वाटतं पाणी, संपलं पाणी. बस बस बस
अजून अजून
हत्यार आहे माझ्याकडे पाणी.
बस बस कर बंद, बंद कर गई. ऑन ऑफ कर,
मी मी करीन
खरं.
ऑफ कर.
पप्पा परत.
ही जी गाडी असते हिला काय म्हणतात? अग्निशमन दलाची गाडी, अग्निशामक.
हा
कुठे कुठे जाते, कशासाठी आहे?
ही ही प- ते जा जाळ असली ना कुठं पाणी मारायला जाती.
हा कुठं आग लागली का तिथं ही गाडी जाते आणि आग विझवते बरं का.
पप्पा मी पाणी भरायला जाऊ का हिला घेऊन?
हम्म नको नको, आता आहे ना ही गाडी ठेवून देऊ. ही तुझ्या मित्राला गिफ्ट करायची ना. आपण गाडी घरी चेक केली आपण.
मजा.
आता ही त्याला संध्याकाळी आपण वाढदिवसाला गेलो का त्याला गिफ्ट देऊ, त्याला लय मोठा आनंद होईल का ग?
मग दीड हजाराची.
केवढ्याची ही?
हा.
आपण गाडी एक नंबर आहे बरं का.
पप्पा मला एकदा परत करूच आहे.
हम्म पाणी टाकायचंय का?
हा इकडे आलं का गाडी?
आणि जाय थांब. या बाई, हे शिबलं आणि बोटल इथं आहे.
पप्पा शिपलं कुठे?
याचं शिबलं कुठे गेलं याच्यातलं?
तिकडं असं.
शिबलं कुठे?
तिकडे.
हा ते शिबलं व्यवस्थित सांभाळून ठेव.
पाहिजे ना ते सांभाळून.
शिबलं, हे शिबलं आहे ना, या गाडीच्या पाणी भरायचं असलं का हे खोलायचं आणि याच्यामध्ये
पाणी टाकायचं.
टाकू का
टाक दादा.
हा हा टाक टाका
तेवढं आणले हा.
फुल भरून टाक ना. नाही नाही पडते बरोबर.
टाक टाक. हम्म
थांब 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 थांब, त्याला जाऊ तर दे खाली.
हम्म.
नाही भरलं फुल ते. नाही नाही, चाललंय चाललंय.
भरलं ना?
अजा, अय, ते कुठे आहे?
हम्म हे बाई झाकण लावून दे आता.
अजा, झाकण लाव पप्पा.
लावलं लावलं, चला. अरे माझ्या उडायला लागला. अरे अरे बापरे. हा.
उचलय.
लपली ती, लपली पण पळाली पळाली पळाली. लय लांब उडतंय पाणी हे. अरे माझ्या नको उडू.
माझ्या नाही नाही
म- नको नको, मम्मीची तब्येत बरी नाही. नको मम्मी, नको मम्मी नको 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 ना, मम्मीची तब्येत बरोबर नाही, नको. तिच्या उभा हिला प- मार पाणी, तू मार, पळव तिला. बस संपलं पाणीचा.
पप्पा अजून एकदा बंद करा. बंद
चल मी काय म्हणतो, आता ही गाडी पॅक करून ठेवू. चल बड्डेला जायची तयारी करावं लागेल
बंद करा ती.
हा हा
आपल्याला.
बंद करा.
चला वाट्याला जा.
बंद कर ग, ऑफ कर. त्याची सेल काढून ठेवा आणि पॅक करून ठेवा व्यवस्थित खोक्यात.